नमस्कार, पत्रकार hemantjoshi, मी तुमचं मनापासून इथे स्वागत करतो. साधारणतः एक महिन्याभरापूर्वी मला भाजप नेते किंवा संघाचे हार्डकोर स्वयंसेवक, हिंदुत्वाचे कठोर असे कार्यकर्ते सुनील देवधर, त्यांच्यावर मी मध्यंतरी लिखाण केलं होतं, व्हिडिओ केला होता. तो त्यांना फारसा रुचला नसावा किंवा त्यांच्या ग्रुपमध्येही फारसा आवडला नसावा, पण मी सत्यकथन केलं होतं. विशेषतः त्यांनी पत्रकार योगेश कुटे यांना दिलेली मुलाखत ती अनेकांना, विशेषतः भाजप संघामधल्या नेत्यांना रुचली नव्हती, जे माझ्या कानावर आलं होतं, पण सुनील देवधरांना त्याची कल्पना नव्हती. त्या साऱ्या प्रकारावर मी लिहिलं. त्यावर पत्रकार अभिजित मुळे, सुनील देवधर यांचे निकटवर्तीय, मला भेटायला आले आणि त्या क्षणी मी त्यांना मनातलं सांगून टाकलं, किंबहुना जे माहिती होतं ते सांगितलं, जे नेमकं काल परवा घडलं. मी त्यांना म्हणालो की पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये आता गिरीश बापट नसल्यामुळे तेथे शंभर टक्के मुरलीभाई मोहोळ यांनाच उमेदवारी देण्यात येणार आहे. ब्राह्मण उमेदवाराला यासाठी तिथे ब्राह्मणांचं वर्चस्व असून, वरचष्मा असून, करिश्मा असूनही, ब्राह्म ब्राह्मण मतदार मोठ्या प्रमाणात असूनही तिथे ब्राह्मण उमेदवार यासाठी दिला जाणार नाही, कारण याच मतदारसंघातल्या मेधा कुलकर्णी यांना अगदी अलीकडे राज्यसभेवर भारतीय जनता पक्षानं पाठवलं आहे. त्यानंतर तिथे फडणवीसांचे एक निकटवर्तीय जगदीश मुळीक, माजी आमदार जगदीश मुळीक, हे देखील प्रयत्न करत होते. थोडक्यात मुरलीभाई मोहोळ, जगदीश मुळीक आणि सुनील देवधर या तिघांमध्ये ती स्पर्धा होती, किंबहुना त्यांना ते वाटत होतं. पण मुरली मोहोळ निश्चित होते, कारण त्यांनाच उमेदवारी देण्यात येणार होती आणि नेमकं तेच घडलं. मुरलीभाई मोहोळ यांना उमेदवारी देण्यात आली आहे. अर्थात सुनील देवधर हे हार्डकोर संघ स्वयंसेवक आहेत, देशभक्त आहेत, भाजपाचे निस्सीम कार्यकर्ते आहेत, त्यामुळे ते अगदी उद्याच मोहोळांसाठी प्रचाराला बाहेर पडतील. कदाचित जगदीश मुळीक यांच्या मनात काही नाराजी असेल, पण जगदीश मुळीक किंवा जळगाव जिल्ह्यातल्या रावेरचे एक उत्सुक, भारतीय जनता पक्षाचे एक उत्सुक दिवंगत आणि माजी खासदार हरिभाऊ जावळे यांचे चिरंजीव अमोल, या दोघांनाही उमेदवारी मिळाली नाही. तिथे रावेरमधून एकनाथ खडसे यांच्या स्नुषा रक्षा खडसे यांना उमेदवारी मिळाली आहे. पण आपल्याला उमेदवारी मिळालेली नाही म्हणून इकडे पुण्यात जगदीश मुळीक किंवा तिकडे रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये अमोल हरिभाऊ जावळे यांनी या स्थानिक भाजप उमेदवारांच्या विरोधात जाता कामा नये, त्या पद्धतीचा प्रचार काम करता कामा नये. त्यांनी अगदी उत्साहात किंबहुना काहीच घडलं नाही या पद्धतीनं आपल्या उमेदवाराचा प्रचार केला पाहिजे. कारण हेही मला माहिती आहे की विधानसभेला इकडे पुण्यातून जगदीश मुळीक आणि तिकडे रावेरमधून अमोल जावळे यांचा नक्की विचार केला जाणार आहे. त्यामुळे त्यांनी उगाचच चेहऱ्यावर नाराजी दाखवत विरोधात काम करणं म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेण्यासारखं आहे, ते घडता कामा नये. सुनील देवधरांचं एक वेगळं आहे, तो हरपनफौला माणूस आहे. म्हणजे ते नक्कीच लोकसभा निवडणूक आटपेपर्यंत मोहोळ किंवा त्यांच्यावर ज्या उमेदवाराची जबाबदारी टाकल्या दे जाईल त्या साऱ्यांचा ते अगदी मनापासून प्रचार करतील आणि त्यानंतर ते नेहमीप्रमाणे भाजप किंवा संघ प्रचार कार्यासाठी देशात जिथे तिथे जेथे कुठे त्यांना पाठवलं जाईल तेथे निघून जातील. सुनील देवधर यांनी थोडीशी घाई केली, पण माणूस मला मनापासून आवडणार आहे. अत्यंत वेगळ्या धाटणीचा तो संघटक आहे. नक्कीच भारतीय जनता पक्षाचे श्रेष्ठी नेते त्यांना भविष्यात काहीतरी मिळवून देतील, किंबहुना काही मिळालं पाहिजे त्या भूमिकेतूनही नाराज होणारे सुनील देवधर नाहीत. तिकडे खानदेशात देवेंद्र फडणवीसांनी विशेषतः रावेर लोकसभा मतदारसंघातून रक्षा खडसे यांना उमेदवारी देऊन एकाच दगडात अनेक पक्षी मारले. म्हणजे त्यांनी एकनाथ खडसे यांच्या मनासारखं घडवून आणलं आणि ज्याची पूर्ण कल्पना शरद पवारांना काही महिने आधी आलेली होती. जेव्हा एका जीवघेण्या संकटातून याच फडणवीसांनी एकनाथ खडसे यांना वाचविलं होतं, तेव्हाच खडसे आपल्यापासून दूर गेले हे शरद पवारांच्या लक्षात आलं होतं आणि त्या क्षणापासून शरद पवार खडसे यांच्याशी काहीसे तुटक वागत होते. आणि हे आता नक्की आहे की गिरीश महाजन, एकनाथ खडसे आणि अर्थातच देवेंद्र फडणवीस हे तिघेही पुन्हा एकत्र आले आहे. त्यामुळे विशेषतः उत्तर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाची ऐन लोकसभेच्या निवडणुकीत फार मोठी ताकद वाढली आहे. मला फारसं आश्चर्य वाटणार नाही की पुढल्या काही दिवसात किंवा कुठल्याही क्षणी जर एकनाथ खडसे भारतीय जनता पक्षात आले तर, कारण त्यांनी आता अत्यंत चांगलं केलं, नरमाईची भूमिका घेतली आहे आणि आपण उगाचच फडणवीसांना छळलं याचा त्यांना पश्चाताप झाला आहे. त्यामुळे त्याच फडणवीसांनी एकनाथ खडसे यांना मोठ्या मनानं जवळ घेतलं आणि रक्षा खडसे यांना उमेदवारी मिळवून देण्यात सिंहाची भूमिका वठवली. एकनाथ खडसे आता कुठल्याही क्षणी भारतीय जनता पक्षात येतील किंवा त्यांनी अगदी जेव्हा रक्षा खडसे यांना उमेदवारी जाहीर झाली तेव्हापासूनच माझी अशी माहिती आहे की रक्षा यांच्या प्रचाराला सुरुवात केली आहे. त्या दृष्टीनं त्यांनी निवडणुकीचं नियोजन करायला सुरुवात केलेली आहे आणि ही एक हा एक चांगला संकेत आहे. तिकडे पंकजा मुंडे यांच्याही बाबतीमध्ये सेम, म्हणजे खडसे आणि पंकजा यांच्या भूमि भूमिकेमध्ये फारसा फरक नव्हता. पंकजा यांना तर विशेषतः गोपीनाथजी गेल्यानंतर मिळालेलं अचानक यश, मिळालेलं मंत्रिपद त्यांच्या डोक्यात विनाकारण हवा गेली आणि त्यातून त्यांनी मोठं नुकसान करवून घेतलं. थोडक्यात काय, तर गरज नसताना त्यांनी फडणवीसांना अंडर एस्टिमेट केलं आणि फडणवीसांचा रोष ओढवून घेतला. त्यात पंकजा यांचंच मोठं राजकीय नुकसान झालं आणि त्याचा फार मोठा फायदा अप्रत्यक्ष प्रत्यक्ष धनंजय मुंडे यांना मिळाला. मात्र आपण ज्या पद्धतीनं वागलो ती मोठी चूक होती हे पंकजा यांच्या लक्षात आलं. त्या देखील चार पावलं मागे आल्या आणि तेव्हापासूनच स्वतः फडणवीस यांनी पुढाकार घेऊन धनंजय मुंडे आणि पंकजा यांना एकत्र आणलं. त्या दोघांमध्ये पुन्हा पूर्वीचाच स्नेह निर्माण केला आणि तेव्हाच लक्षात आलं होतं की लोकसभेची उमेदवारी शंभर टक्के पंकजा यांना मिळणार आहे आणि नेमकं तेच घडलं आहे. पंकजा या शंभर टक्के निवडून येतील, खासदार होतील, कदाचित नव्या मंत्रिमंडळात त्या नक्की शपथ घेऊन मोकळ्या होतील. मात्र यापुढे विशेषतः पंकजा मुंडे किंवा एकनाथ खडसे यांनी उगाचच ताठर किंवा उद्धट भूमिका घेऊन आपलं राजकीय नुकसान करून घेऊ नये असं मला अगदी मनापासून वाटतं. सतत पन्नास वर्षे मी जे अगदी जवळून बघितलं, ज्याचा मला तंतोतंत अभ्यास आहे, तो माझा आवडता विदर्भ. त्या विदर्भातल्या आजवरच्या अगदी एखादा दुसरा वसंतराव नाईकांसारखा अपवाद सोडला तर एकाही मंत्र्यानं या विदर्भाचा कधीही विकास केला नाही. कायम शरद पवारांपुढे किंवा पश्चिम महाराष्ट्रातल्या पुढाऱ्यांपुढे, नेत्यांपुढे लाळ घोटली, शरणागती पत्करली आणि केवळ मंत्रीपद मिळवण्याच्या हौशेपोटी, स्वार्थापोटी विदर्भाच्या विकासाचा खेळखंडोबा केला. मात्र देवेंद्र फडणवीस आणि नितीन गडकरी हे दोघे संघाचे स्वयंसेवक, देशभक्त स्वयंसेवक, ते सत्तेच्या राजकारणात आले आणि त्यांनी बघता बघता अख्ख्या विदर्भाचा कायापालट करून टाकला. त्यांनी अतिशय दर्जेदार विकास साधला. त्यामुळे आता या दिवसामध्ये नेमकी नागपुरात जी चर्चा आहे ती प्रत्यक्षात उतरायला हवी. म्हणजे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षातर्फे ठरल्याप्रमाणे गडकरींना जी उमेदवारी मिळाली आहे त्या नितीन गडकरी यांचं यांना नागपूरकरांनी बिनविरोध निवडून द्यावं असं मला वाटतं, असं अनेकांना वाटतं, असं नागपूरकरांना वाटतं. आणि नागपूरकरांमध्ये, तिथल्या स्थानिक नेत्यांमध्ये, मग तो नेता कुठल्याही विचारांचा असेल, कोणत्याही पक्षाचा असेल, या मागणीला जोर आहे, त्या चर्चेला जोर आहे की गडकरी यांना यावेळी बिनविरोध निवडून द्यावा. अर्थात गडकरी तसेही समजा निवडणूक झाली तर देशामध्ये सर्वाधिक मताधिक्यानं शंभर टक्के निवडून येतील आणि पुन्हा एकदा मंत्री होतील. पण जर ही निवडणूक ज्या गडकरींनी भकास विदर्भाचा विकास करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली त्या गडकरींना जर नागपूरकरांनी उदारमता उदार मनानं कुठल्याही जातीचा, कोणत्याही पक्षाचा, कुठल्याही विचारांचा विचार न करता जर बिनविरोध निवडून दिलं तर त्याचं कौतुक नक्कीच देशभरात होईल. भारतीय जनता पक्षाच्या उ उमेदवारांची पहिली यादी जाहीर झाली आणि विरोधकांनी, नागपूरकरांनी, नितीन गडकरी यांच्यावर प्रेम करणाऱ्या मतदारांनी गडकरींचं यादीत नाव नाही हे बघून उगाचच बोंबा ठोकायला सुरुवात केली. वास्तविक त्यात अस्वस्थ होण्याचे काहीही कारण नव्हतं. किंबहुना गडकरी यांचं नाव उमेदवारीतून गाळल्या जाईल एवढे पोरकट किंवा हलकट भारतीय जनता पक्षाचे श्रेष्ठी नक्कीच नाही. ते त्या पद्धतीचं घडणार नव्हतं. पण वाढलेली बोंबाबोंब शेवटी त्यावर देवेंद्र फडणवीस फडणवीस यांना थेट मीडियासमोर येऊन सांगावं लागलं की असं काहीही घडणार नाही, गडकरी यांची उमेदवारी नक्की आहे. आणि नेमकं तेच घडलं. गड गडकरी हे नागपुरातून निवडणूक लढवणार आहेत आणि नक्कीच निवडून येणार आहेत. खरी भीती आहे यावेळेला विशेषतः भारतीय जनता पक्षाला किंवा आपल्या राज्यातल्या महायुतीला, ती शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची. त्या दोघांना विशेषतः महायुतीनं, राज्यातल्या महायुतीनं लोकसभा निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेत अजिबात कमी लेखू नये, कारण ग्रामीण मतदार आणि मुस्लिम मतदार यांची फार मोठी सिंपथी, सहानुभूती या दोघांना आहे. आणि ग्रामीण मतदार किंवा मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणावर जवळपास सारे मतदानासाठी बाहेर पडत असतात आणि भारतीय जनता पक्षाला जे मतदान करतात किंवा मतदान करण्याची ज्यांची इच्छा असते ते मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय, श्रीमंत मतदानाच्या मतदानाच्या दिवशी एकतर घरी आराम करतात, झोपा काढतात, गप्पा मारतात किंवा थेट सहलीसाठी बाहेर निघून जातात. हे घडता कामा नये. म्हणजे महायुतीला मतदान मोठ्या प्रमाणात कसं होईल किंवा मतदानासाठी आपले हक्काचे मतदार कसे बाहेर पडतील याची फार मोठी काळजी घ्यावी लागणार आहे. आणि ते जर घडलं नाही तर त्याचा मोठा फायदा नक्कीच शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना होणार आहे. आणि पुन्हा तेच सांगतो की ग्रामीण मतदार आणि मुस्लिम मतदार त्यांची अजूनही मोठी सहानुभूती या दोघांना आहे. लातूर लोकसभा मतदारसंघ राखीव आहे. तेथून पुन्हा एकदा सुधाकर शृंगारे या विद्यमान खासदाराला भारतीय जनता पक्षानं उमेदवारी दिलेली आहे. वास्तविक चिखलीकर किंवा शृंगारे पद्धतीच्या चार दोन उमेदवारांच्या बाबतीमध्ये मतदारांची, स्थानिक नेत्यांची, लोकसभा मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांची नाराजी आहे. पण याच लातूर लोकसभा मतदारसंघात गेल्या काही महिन्यातून काही महिन्यात मला जे जे नेते भेटले, मग ते भारतीय जनता पक्षाचे असतील, महायुतीचे असतील किंवा नसतीलही, अगदी विरोधी पक्षातले किंवा महाआघाडीतले नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी अनेक मला भेटायचे. मी त्यांच्याशी माझं बोलणं व्हायचं आणि त्या साऱ्यांची पसंती विश्वजित अनिलकुमार गायकवाड यांना होती. किंबहुना विश्वजित अनिलकुमार गायकवाड यांना जर भारतीय जनता पक्षानं उमेदवारी दिली तर कदाचित लातूरातली निवडणूक देखील बिनविरोध झाली असती.
एवढ्या मोठ्या प्रमाणावर विश्वजित गायकवाड यांच्या उमेदवारीला मान्यता होती. दुर्दैवानं ते घडलं नाही आणि त्यांच्याऐवजी पुन्हा एकदा शृंगारे यांना उमेदवारी देण्यात आली. अर्थात विश्वजित गायकवाड यांना येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत उमेदवारी दिल्या जाणार नाही हे मी अनिलकुमार गायकवाड यांना जवळपास आठ दहा दिवस आधीच सांगितलं होतं आणि नेमकं तेच घडलं. कारणं वेगळी आहेत, पण हरहुन्नरी, उत्साही, काहीसा शांत आणि सतत स्वतःला भारतीय जनता पक्षाच्या प्रचारात प्रसारात वाहून घेणारा विश्वजित, त्यानं अमुक एखादी उमेदवारी मिळाली नाही म्हणून नाराज होता कामा नये, निराश होता कामा नये. त्यानं शृंगारे यांच्या प्रचाराला अगदी तडफेनं त्वरेनं बाहेर पडायला पाहिजे आणि तो पडेलही. कारण लोकसभेला जरी विश्वजित यांचं नाव डावलल्या गेलेलं असलं तरी मला खात्री आहे किंवा माझी ती तशी माहिती आहे की विश्वजित यांचा विशेषतः लातूर जिल्ह्यातून अमुक एखाद्या विधानसभा मतदारसंघासाठी नक्की विचार केला जाईल आणि त्यांना भाजपतर्फे उमेदवारी देण्यात येईल. पण लातूर जिल्ह्यातल्या लातूर लोकसभा मतदारसंघातल्या विविध विचारांच्या किंवा महायुतीच्या साऱ्याच नेत्यांची ज्या पद्धतीनं विश्वजित गायकवाड यांना संमती होती, पसंती होती, एवढ्या लहान वयात विश्वजित गायकवाड यांनी मिळवलेली लोकप्रियता, लोकमान्यता, त्यावर करावं तेवढं कौतुक कमी. मित्रांनो, तूर्त एवढंच. नमस्कार.